नाशिकमधील युवासेना महानगर प्रमुख पंधरा सोळा वर्षापासून एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक म्हणून दिगंबरजी नाडे यांना ओळखले जाते. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा दिगंबर नाडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे जल्लोषात स्वागत केले होते. पक्षात कुणी नसताना सुद्धा दिगंबर नाडे यांनी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमवण्याचे काम केले आहे. याच उद्दिष्टाने आदिवासीचा विस्तार होऊन दिगंबर नाडे यांना लोकसभा अध्यक्षपद जाहीर करण्यात आले होते. काही तासातच नाशिकच्या मोठ्या नेत्यांनी एकनाथजी शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना तक्रार करून पद वापस व्यक्त करावी अशी विनंती केली होती. तरी युवा सेनेच्या मीटिंगमध्ये महाराष्ट्राचे सचिव राहुल लोंढे साहेब हे आले असता दिगंबर नाडे यांचा उल्लेखच झाला नाही व कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी दिसून येत होती. व राहुल लोंढे यांनी माहिती देताना असे सांगितले की घटनेमध्ये महानगर प्रमुख हे पद नाही आहे असे सांगून नवीन पदाधिकाऱ्यांना चान्स देता येईल असे याबाबत त्यांनी खुलासा केलेला आहे.
कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी दिसून आली. आपण कसं
नाराजी काही नाही बघा, आता इथे सगळे कार्यकर्ते एकत्र होते, हातात हात घेतलेले आहेत, घोषणा दिलेल्या आहेत. इथे आम्हाला व्यक्तीपेक्षा आम्हाला संघटना महत्त्वाची आहे आणि व्यक्ती जर आम्हाला महत्त्वाचा असेल तर फक्त एकनाथ शिंदे साहेब आम्हाला सगळ्यांना महाराष्ट्राला महत्त्वाचे आहेत, देशाला महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आमच्यामध्ये युवा सैनिकामध्ये कुठलेही इगो नाहीत, कुठलेही मत मतभेद असतात. आता जे पाचा बोटं सारखे नाही आहेत, मी मान्य करतो मतभेद असतात, पण आमच्यामध्ये मतभेद जरी असले तरी मनभेद नाशिकच्या युवा सेनेमध्ये नाही आहेत. राहिला प्रश्न नियुक्तीचा, पण आम्हाला अशी आशा आहे की चांगले कार्यकर्ते आणखी आम्हाला जो जोडायचे आहेत, काम करणारे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आम्हाला अजून जोडायचे आहेत आणि ॲक्टिव्ह जेव्हा असेल तेव्हा मला वाटतं की आजच्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयांवर चर्चा झाली, उहापोह झाला आणि या सगळ्या एकंदरीत परिस्थिती पा पाहता सगळ्यांनी या ठिकाणी युवा सैनिकांनी आमच्या शपथ घेतलेली आहे की आम्ही पदाधिकारी म्हणून नाही तर युवा सैनिक म्हणून काम करू, आम्ही नेते म्हणून नाही तर शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून महापालिका निवडणूक उतरू आणि भगवा झेंडा या महानगरपालिकेवर फडकून दाखवू अशी शपथ आमच्या सगळ्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. आणि मला वाटतं की ही कुठेतरी चांगली सुरुवात पहिली तर होतीच, पण आणखी आपण ज्याला बोलतो की आणखी गतीनं ती युवासेना पुढे जावी या दृष्टिकोनातून आजची बैठक आम्ही आयोजित केली होती.
मागच्या काही आठवड्यामध्ये काही पदं रिक्त केले होते आपण, त्यामध्ये काही पदं देखील रिक्त झाले, यामध्ये कुठे?
हम्म.